हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण निर्जला एकादशी संदर्भात काही माहिती जाणून घेणार आहोत. निर्जला एकादशी मी तरी गेले चार वर्ष झाली मी निर्जला एकादशी हा व्रत करते. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसला निर्जला एकादशी ही सहा जून रोजी आलेली आहे. निर्जला एकादशी करण्याचं जसं धार्मिक कारण आहे तसं वैज्ञानिक कारण आहे. पावसाळ्यात जसं आता आपण म्हणतो की बॉडी डिटॉक्स करावी, म्हणजे बॉ शरीरशुद्धी करावी, तर निर्जला व्रताने आपल्या शरीराची शुद्धीही होते. तर निर्जला एकादशी येते केव्हा? निर्जला एकादशी ही ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला निर्जला एकादशी असते आणि निर्जला एकादशीलाच भीमसेन एकादशी असेही म्हणतात. तर तिला भीमसेन एकादशी का म्हणतात, तर त्याच्यामागेही एक स्टोरी आहे, म्हणजे कथा आहे. जेव्हा पांडव अरण्यवासात होते, अज्ञातवासात होते, तेव्हा श्रीकृष्ण पांडवांना भेटण्यासाठी गेलेला आणि सर्व पांडव हे एकादशी व्रत प्रत्येक एकादशी व्रत करत होते, परंतु परंतु भीमाला उपाशी राहणं काही प्रत्येक एकादशीला शक्य होत नव्हतं, म्हणजे त्यांना खाण्याशिवाय ते राहू शकत नव्हते. तेव्हा त्यांनी पा श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्णांना विचारलं का मला असं एकच व्रत सांग की ते तेव्हा त्याच्यामुळे मला बारा एकादशी केल्याचं पुण्य प्राप्त होईल. तर तेव्हा श्रीकृष्णांनी भीमाला सांगितलं की तू ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला हा निर्जल व्रत म्हणजे सूर्यास सूर्योदयानंतर जल किंवा कोणत्याही प्रकारचं अन्न ग्रहण करायचं नाही ते दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत. जर तू ही एकादशी केली तर तुला संपूर्ण बारा एकादशी केल्याचं, वर्षातील संपूर्ण एकादशी केल्याचं पुण्य तुला प्राप्त होईल. आणि हे स स्वतः भगवान श्रीकृष्ण हे भीमाला सांगितलेले होतं आणि भीमाने ही एकादशी केल्यामुळे ह्या एकादशीला निर्जला एकादशीबरोबरच भीमसेन एकादशी असेही म्हटलं जातं. आणि खरंच या एकादशीचं व्रत आपण केलं तर आपल्याला खूप चांगली अशी प्रचिती येते. तर हे व्रत कसं करावं, म्हणजे एकादशी या एकादशीला का काय करावं, तर सूर्योदयापूर्वी स्नान वगैरे सर्व झाल्यानंतर सूर्योदयापूर्वीच आपण काही जलग्रहण करायचं असेल तर आपण ते जल ग्रहण करू शकतो. सूर्योदयानंतर कोणत्याही प्रकारचं अन्न वगैरे किंवा जल आपण ग्रहण करू शकत नाही, म्हणजे पाणी पण पिऊ शकत नाही. त्यानंतर आपल्याकडे जर भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा श्री बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा विठोबा रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्यांना अभिषेक घालून भगवान विष्णूंची सेवा करता येईल त्याप्रमाणे तुम्ही अभिषेक करू शकता.
अभिषेक तुम्ही जल अभिषेक करू शकता, दूध अभिषेक करू शकता. आपल्या आवडीनुसार आणि आपल्या इच्छेनुसार आपल्याला जेवढी.
अभिषेक करताना पुरुष सूक्ताचे वाचन करू शकता. तसेच सर्व पूजा ही षोडशोपचार म्हणजे आपण देवांना फुलं वगैरे वाहून नैवेद्य वगैरे न नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर या दिवशी आपण व्यंकटम स्तोत्र स्तोत्र बोलू शकतो. संक्षिप्त भागवताचेही पारायण आपण करू शकतो. तसेच विष्णू सहस्रनाम, भगवान विष्णूंचे जो आपल्याला मंत्र येत असेल, विष्णू गायत्री मंत्र, सर्व म्हणजे आपण भगवान विष्णूंची ही सेवा या दिवशी करायची आहे आणि त्यांचंच नामस्मरण करायचं आहे. जर तुम्हाला कोणत्याच प्रकारचं वाचन येत नसेल किंवा तुमच्याकडे कोणतंही पुस्तक अवेलेबल नसेल तर तुम्ही फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अखंड जाप करू शकता. माझा निर्जला एकादशी करण्याचा अनुभव हा खूपच चांगला आहे. मी लॉकडाऊनपासून निर्जला एकादशी करायला सुरुवात केली आणि निर्जला एकादशीत मी माझ्यासाठी केलेला नियम असा की ज्यावेळेस सगळे म्हणजे नाश जेव्हा आपली नाश्त्याची वेळ असते तेव्हा मी अकरा माळी ही ओम नमो भगवते वासुदेवाय हे मंत्राचा जप करते. नंतर पुन्हा जेवणा जेवणाच्या वेळेस पण अकरा माळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि मग संध्याकाळ आणि रात्र म्हणजे असं मी प्रत्येक जेव्हा आपण काही खाण्याचं किंवा पिण्याचं वेळ असते तेव्हा मी अकरा माळी ही ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करते. आणि मी खरंच सांगते, माझा अनुभव असा की मला या चार वर्षात कधीही का मला तहान लागली का मला भूक लागली हे असं कधीच झालं नाही. या मंत्राचा जाप केल्यावर मला असं वाटायचं अरे हां जेवण झालेले आहे, म्हणजे पोट भरलेलं आहे, इच्छा नाही झाली. आणि जर आपण खरंच मनापासून कोणतंही व्रत करत असतो आणि आपल्याला खरंच इच्छा असते की एखादी हे व्रत माझ्याकडून व्हावं, की जर आपली इच्छा प्रामाणिक असेल आणि ईश्वरावरची भक्ती अतूट असेल तर आपलं कुठलंही कठीणातलं कठीण व्रत ह पूर्ण करण्याची जबाबदारी ही त्या भगवंतावरच असते. आपण ते करत नसतो, आपल्याकडून भगवंत करून घेत असतो. म्हणून मी हे व्रत करत नाही तर भगवंत माझ्याकडून हे व्रत करून घेतात. आणि असाच अद्भुत अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर खरंच उद्या निर्जला एकादशी करून बघा. आणि तुम्हाला खरंच सांगते, तुम्हालाही जर तुमची इच्छा प्रामाणिक आणि भ भक्ती अतूट असेल तर तुम्हालाही माझ्यासारखा अनुभव नक्कीच येईल. श्री स्वामी समर्थ. पण एखाद्याला खरंच इच्छा आहे निर्जला एकादशी व्रत करायची, परंतु शरीराच्या अस्वस्थतेमुळे किंवा काही आपल्याला म्हणजे आता संसारिक माणूस आहे, जॉबवर जायला लागतो, धकाधकीचं जीवन आहे, तर प्रत्येक वेळेस असं व्रत करणं शक्य होत नसेल. जरी आपल्याला करायची इच्छा असेल परंतु शरीर साथ देत नसेल तर त्यावेळेस काहीही खंत मानून घ्यायची नाही. जर आपली इच्छा प्रामाणिक आहे आणि आपल्याला आपल्याला व्रत करण्याची ही तीव्र इच्छा आहे, परंतु ते होऊ शकत नाही. मग अशा वेळेस फक्त नामस्मरण केलं आणि जसा उपवास करतो तसं केला तरीही काही हरकत नाही. शेवटी परमेश्वराला नि निस्वार्थ भक्तीच प्रिय आहे. परंतु या एकादशीला म्हणजे नाही आपल्याला व्रत करणं, उपवास करणं, नामस्मरण करणं नाही जमलं तरीही चालेल, परंतु घरात कोणत्याही प्रकारचा मांसाहार करू नये किंवा स्वतःही मांसाहार करू नये, कारण की या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. संपूर्ण वर्षभराच्या एकादशीचं पुण्य प्राप्त होणारी ही एकादशी आहे. म्हणून जर काहीच नाही जमलं तर मांसाहार तरी नक्कीच करू नये. चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.